Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर इन्सुली येथील कार्यालयाजवळ अवैधरित्या मद्याची वाहतूक करताना उस्मानाबाद येथील दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. ही कारवाई सकाळच्या सुमारास करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 11,18,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी आकाश शेरकर वय वर्ष 20 व आकाश चुकाळे वय वर्ष 22 असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. ही कारवाई इन्सुली राज्य उत्पादन शुल्क पथकाकडून करण्यात आली.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व